तर नमस्कार मंडळींनो, आज इलो म्हाका Vetoba सिरियलमधून कॉल की बाबांका Vetoba सिरियलमध्ये काम करण्यासाठी घेऊन येऊ शकते काय. तर बहिणीन म्हाका कॉल केल्लो थंयसून, तर आम्ही लगेच बाबांका घेतलो आणि डायरेक्ट मडगांव.
काय
तर मंडळीनो, भाई खोताच्या बंगल्याकडे आम्ही पोहोचलेले असो आणि तुम्ही बघू शकताय की मी बाबांका घेऊन इलाय, बाबांका बोलवण्यात दिला. हो, बाबा बाबा एकदम खुश आहे.
बाबा तर एकदम खुश हा.
इडी बिडी बाहेर काढून सोमती फुकाक चालू केल्याने, पण पटकन खिशात घातल्याने. हे बघा. आणि हो भाई खोताचो बंगलो अडे दाखय रे. सो खूप मज्जा येतली, बघूया बाबांका काय रोल दितात. मी पण हयसर पहिल्यांदा दिला,
कसा आहे?
जय मरे.
त्याच्यामुळे माका पण नक्की काय ता कशी काय त्यांची सिस्टम आधी माहीत नव्हती.
ये कसा आहे ये.
ते बोलले की पहिल्यांदा तुम्ही जेवून घ्या, जेवल्यानंतर आपण काम चालू करूया म्हणून आम्ही जेवण घेऊन चालू केला. तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे तिथचे कामगार जेवतात ते. कामगारांसाठी व्हेज नॉन व्हेज अशी दोन्ही प्रकारची जेवणं होती. तुम्ही बघू शकता बाबा जेवण घेऊन इले आहेत.
मटण मरे तर काय करू
मंडळी, बाबां दुकान चिकन घेतले, बाबा चिकन खाणार नाही.
काय करू काय करू
जे ते मटण घेतले हा, आणि काय केलं मग काढून दिलं सगळं.
हो होय. ना तिका सांगता गपचूप रे.
ना बघ
हो इथे चिकन आहे.
हां
नाही मी खात नाही ते. ती सांगता अंडा घेऊन जाया.
मरणूक झाली आमची.
जेवायचा जेवण आलं
जेवूया घराक जाऊया.
चिकन केल्याने भारी, चिकन भारी.
खाल्लं काय?
एक एक काढले ना.
वेतोबाचा देऊळ जवळ पाटकडे.
हम्म.
तर मंडळी जेवण वगैरे झाला, त्याच्यानंतर आम्ही भेटाक गेलो Vetoba सिरियलमधल्या महेशला.
एक मजा आहे.
संबंध नाही सिरियल नाही, म्हणजे ते आमच्या आई आणि
नाही नाही, लोक घालतात गाळी आहेत सध्या, माका माहिती आहे. लोक गाळी घालतात.
महेश बरोबर फोटो काढून झाल्यानंतर आम्ही गेलो बायोकडे.
व्हिडिओत बघतो ह्याच्या टीव्हीत टीव्हीत बघतो तुमका आता आत्ताच ओळखले ना शालीची आई म्हणून.
तुमचा हा ना आता? हा हा हा
<laughs> बरं, मस्त काम करतात हा.
हा.
<laughs> एकदम परिणाम करून घेतात अशी काय.
होय होय. नाही, सगळीच लोक, सगळी लोक तशीच.
म्हणजे जी जुनी माणसं ना, नाही जुनी माणसं ना त्याच्यात
मग ते एकदम घुसतात एकदम रोल त्या.
हो.
तर मंडळी, हे तुमका हात धुताना दिसतात ते Vetoba सिरियलचे असिस्टंट डायरेक्टर. जेवणाची सुट्टी असल्यामुळे ह्यांच्याबरोबर पण चांगल्या प्रकारे ओळख झाली. त्यांच्याबरोबर मी बोला होते, ते स्वतः बोलले की मी तुझे व्हिडिओ बघते, बरे असतात. आणि ते स्वतः पण बोलले की काय मदत बिदत लागली तर माका सांग म्हणान, आणि नंबर पण दिला नाही त्यांच्यानी, त्याच्यामुळे मी पण एकदम खुश होत आहे. त्यानंतर ते बोलले की तुम्ही आतमध्ये येऊन सगळं बघू शकताय. त्याच्यानंतर मी लगेच होय म्हटले आणि त्यांच्याबरोबर आतमध्ये गेले. तुम्ही बघू शकताय की भाई गताचो बंगलो आतमधून कसो हा, किती स्वच्छ असता कार्यक्रममध्ये, पण इसर तुमका दिसता सगळी अडचण अडचण.
आणि ही अशीच अडचण असता, जेव्हा सेटअप रेडी जाता त्यावेळी तुमका ते एकदम क्लीन दिसता. त्यानंतर मी गेले किचनमध्ये. तुम्ही किचन बघा जशाक तसो हा, वरती लाईट वगैरे सोडलेली आहे, नाईट डे दोन्ही शूट होता. त्यानंतर गेले समोरच्या खोलीत, कारण थंयसर महेश Vetoba मधलो त्याचा शूट होता चालू. आणि हे असिस्टंट डायरेक्टर तिसर आता जावते आणि त्यांच्याबरोबर मी पण गेले. माका पण बघूचा होता कशा प्रकारे शूट होता. तर ही खोली त्यांका दिली शूटसाठी आणि तितके ते महेशाक बोलवूक गेले, ते महेश इलो तुम्ही बघू शकताय. आता त्याचा Shooting चालू हा आणि ह्या बाजूच्या खोलीत Shooting चालू होता. जे ॲक्च्युअलमध्ये कसा शूट होता ह्या माका बघूक गावला यावेळी. सगळ्या सायडीन एकदम बॉक्स कसो तयार करतात लायटींचो आणि आतमध्ये महेशाक बसयतात. आम्ही हडे विचार करू होतो की ह्यांचा शूट आता आता आमचा शूट कधी या, तर आमका आता वाजतले संध्याकाळचे सात आठ म्हणून आम्ही एकदम चिंतेत होतो. पण तो एक माणूस इलो धोतर घेऊन आणि डायरेक्ट त्याने बाबांका सांगल्यान तुमका आता धोतर चढवचो हा. आम्ही एकदम ओगी रवलो आणि तो धोतर नेसवतो, तुम्ही बघू शकताय. पण आमका ह्या माहीत नव्हतं की ऑलरेडी सगळे माणूस थंयसर पोहोचलेले आहेत आणि बाबांका थोडा लेट झालेला. तुम्ही बाबांचा लुक बघू शकताय, पण काही उपयोग नाही. आमका बलेला संध्याकाळी नाही, आता आमका धोतर सोडूचा लागला. संध्याकाळी साडेसहा सात वाजता बलेला, त्याच्यामुळे आमका थांबान थंयसर काही एक उपयोग नाही.
जादू एवढा आलो.
म्हणून मी, जय आणि बाबा डायरेक्ट बहिणीच्या घराकडे गेलो.
यशोबा भात घाल.
बहिणीचं घर थंयसर मळगावच्या शाळेच्या पाटकडे आहे, त्याच्यामुळे आमका काही टेन्शन नव्हतं.
कसं भात?
आम्ही डायरेक्ट बहिणीच्या घराकडे पोहोचलो, जेलो बिलो मस्तपैकी, कारण त्यांची जात्रा होती, त्याच्यामुळे जेवण बिवण होतं त्यांच्याकडे.
फटू फटू. हा हा.
हा कांदे घाल, हा कांदे घाल, कांदे घाल, हे कांदा घाल.
कांदे टोमॅटो घालतय, लिंबू घालतय.
हा बस झाला, बस झाला.
हा.
रील स्टार.
रील्स कोण नाही.
नको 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 नको.
अर्धी घे हा.
जेवण जेत असताना अचानक त्यांचो कॉल इलो आणि सांगल्यानी आमका की Shooting चालू झाली आहे.
मागीर मागीर.
मी, जय आणि बाबा लगेच त्या ठिकाणी पोहोचलो.
होय.
तुम्ही बघू शकताय की आता संध्याकाळचे साडेआठ नऊ वाजलेले आणि पाठांतर पण नक्की काय करूया आता आमका माहीत नव्हता. डायलॉग बिलॉग बाबांचे बाबांका माहीत नव्हते आणि माकाय माहीत नव्हते, पण शालक्या इला आणि बाबांका शिकवूक लागला.
अं, तर तो माणसं कोण बोलत नाही. तर तुम्ही म्हणता, काय रे बोलत कित्याक नाही, तुझ्या वांगडा कोण हा काय मित्र घेऊन येईलस काय? तर कोण ऐकतच नाही, बोलतच नाही. तर तुम्ही बोलत राहता, अरे कोण हा तुझ्या वांगडा, बोल काहीतरी, एकटंच असंच काय कोणाक घेऊन येईलस?
काय तुम्ही आपल्या बोली भाषेत घेतलं तरी चालतं.
हा.
काय रे इलय?
ते म्हणते हा ते म्हणते हिला येतो कथा आहे का?
हा इलय इलय Vetobasi कथा ऐका.
हो.
किती वाट बघतो होतोय तुझी. ये माका त्या Vetobasi कथा ऐकव रे.
हम्म.
ठीक आहे. सांगू त्या कथेसाठी मी मरणाचं मरणाचं एक एक दिवस पुढे ढकलतोय. सांग बघ, सांग किती माका कथा.
तो सांगते का फक्त बोलत जा पाहिजे.
नाही, अण्णा म्हणतो रे, हे आमचं रेग्युलरच आहे.
हो, आता फक्त लक्ष ठेवा कधी काय म्हणा.
हो.
तर मंडळी तुम्ही बघू शकता की बाबांचा पूर्णपणे लुक रेडी झालेला हा, एकदम कडक. आणि बाबांका रोल दिल्लो हा तो म्हाताराचो, त्याच्यामुळे म्हाताराचा काम बाबांका करूचा. एक म्हातारो असता आणि एक जुना घर मस्तपैकी बाबांका दिलेला. आता जुना घर या साईडीक म्हणून आम्ही या साईडीक चलत जातो. बाबांचा सगळा रेडी होता फक्त पाठांतर सोडून, पण काही प्रॉब्लेम ना, आमका माहीत होता बाबा करतले म्हणजे करतलेच.
तेवढा दिले Vetoba. या कार्यक्रमामध्ये ना मंडळी वेतोबाचा आणि बाबांचा काहीतरी कनेक्शन आहे, या तुमका ऑन the spot T व्हीमध्ये बघूक गावतला. त्यानंतर तुम्ही आमका कमेंट करून सांगा की बाबांची ॲक्टिंग कशी झाली आणि काय झाली आहे. तर बाबांका असा काहीतरी करूक सांगलेला, तोंड उघड धाप उघड धाप करूचा होता आणि बाबा करू होते. तुम्ही बघताय मी सर गपचूप व्हिडिओ काढलाय. तशी आमका राईट नव्हती व्हिडिओ काढूक, पण गपचूप व्हिडिओ तुमका दाखवच्यासाठी मी काढलाय बारीकसो. तर असा सीन होता. त्याच्यानंतर वेतोबांका थंयसर बसयला आणि सेम तसाच करूक सांगला. त्यानंतर बाबांचा Shooting तेवढा चालू होता तोपर्यंत आम्ही काय करतलो म्हणून आम्ही जात्रेक गेलो भूतनाथाच्या मळगावात आणि आम्ही जात्रेक पोचलो, मित्र वगैरे गावले, चाय वगैरे पिली, मस्तपैकी एकदम रिलॅक्स झालो. तर मंडळी हे असा मळगावातली भूतनाथाची जात्रा तुम्ही बघू शकताय कितकी गर्दी आहे त्या जात्रेक. आतमध्ये सगळी बायका लोकांनी बसलेली आहेत, तर बाहेर सगळे पुरुष मंडळी असत. आणि ही माझी भाची उडकी मारताना दिसता तुमका. तर मंडळी आमका जावता होता घराक, पण थंयल्या मंडळींनी सांगला पालखी आतमध्ये गेल्याशिवाय तुम्ही घराक जाऊ शकणार नाही, त्यामुळे आम्ही पण आतमध्ये राहिलो. तोपर्यंत आम्ही चाय वगैरे पिऊक गेलो, तुम्ही बघू शकता. आणि गर्दी पण थोडी कमी दिसा होती आता, कारण मागाशी जेव्हा आम्ही इल्ले तेव्हा गर्दी खूप होती, आता खूप कमी आहे गर्दी. त्याच्यानंतर मंडळीनो आम्ही गेलो मक्याचा बॉन्ड खाऊच्यासाठी आणि बॉन्ड ह्या प्रत्येक जात्रेक येताच आणि मक्याचा बॉन्ड खाऊक खूप मज्जा येता, कारण त्याका मीठ मसालो आणि जो लिंबाचो रस लायतो त्याच्यामुळे जी टेस्ट येता ती भारीच असता एकदम. आणि थंडी पण मस्तपैकी लागा होती, त्याच्यामुळे बॉन्ड खाऊक पण खूप मज्जा येईल. चला तर मंडळी रात्रीचे पावणे बारा वाजलेले आहेत आणि बाबांक आणूक जाऊचा, तर Shooting त्यांची संपली असतली. तर व्हिडिओ जर तुमका आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करूक विसरा नको. धन्यवाद.